हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार पाच जानेवारीच्या एपिसोडमध्ये फक्त दुःख दुःख आणि दुःखच आहे. अर्णवचा रुद्रावतार पाहायला मिळालाय. अर्णव सुप्रिया आणि ईश्वरीवर खूप चिडलाय, त्यांना वाटेल ते बोललाय आणि मग शेवटी अर्णव हा ईश्वरीला घरी घेऊन आला. वल्लरीची जी अपेक्षा होती की अर्णव ईश्वरीला घराबाहेर हाकलून देईल, तिच्याबरोबर कायमचं नातं तोडेल, पण असं घडलं नाहीये. अर्णवने ईश्वरीबरोबरचं नातं तर तोडलंय, पण तो ईश्वरीला घरी घेऊन परत आलाय आणि त्याने ईश्वरीला असं सांगितलंय की ईश्वरी, आजपासून आपण फक्त या बेडरूम बाहेर जगासाठी नवरा बायको असू, परंतु आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल. मला तर तुझं तोंडही पाहायची इच्छा नाहीये, तुझा आवाजसुद्धा ऐकायचा नाहीये. त्यामुळे या रूममध्ये आल्यानंतर माझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. रूममध्ये पार्टिशन होईल, माझ्याकडे पाहायचं नाही, तुझं थोबाड मला दाखवायचं नाही, असं म्हणून अर्णवने ईश्वरीबरोबरचे सगळे संबंध तोडलेत आणि चक्क आपल्या लग्नाचा फोटो अल्बमसुद्धा जाळून टाकलाय, बेची राख करून टाकलाय. मग हे सगळं घडलं तरी कसं आणि आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्णव हा सुप्रियाला जाब विचारतो, गप्प बसायचं नाही, खरं खरं बोलायचं, तुम्ही हे सगळं का केलं? तुम्ही माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त का केलं? माझ्या वडिलांच्या आयुष्यात का आला? तुम्ही हे सगळं का केलं? हे सगळं ऐकून सुप्रिया खूप दुःखी होते, डोक्याला हात लावते, ढसाढसा रडू लागते. अर्णव तिला म्हणतो, बस करा तुमची ही नाटकं, ही रडण्याची नाटकं आता बंद करा आणि मला खरं खरं सांगा, तुम्ही हे सगळं का केलं? तुम्ही एका सुखी संसारात आला आणि त्या बाईला मरायला भाग पाडलं. खरं सांगायचं तर मी किती मूर्ख आहे. जो मूर्ख माणूस ज्या बाईने त्याच्या सख्ख्या आईला आत्महत्या करण्यास भाग पाडलं, मरण पत्करायला लावलं, त्या बाईला मी स्वतःची आई मानत होतो. माझ्यासारखा मूर्ख माणूस या जगात कोठेच नसेल. सुप्रिया रडू लागते आणि म्हणते, अर्णव माझा ऐकून घ्या, तुमचा गैरसमज होतोय. पण अर्णव खूप चिडतो. त्याच वेळेस ईश्वरी तेथे पोहोचते. ईश्वरी दरवाजातच असते, तर तोपर्यंत अर्णव हा चक्क डायनिंग टेबलवरच्या भांड्यांची फेकाफेक करू लागतो, आदळआपट करू लागतो, डोक्याला मारून घेऊ लागतो. त्यामुळे सुप्रिया आणखीनच घाबरते. तेवढ्यात ईश्वरी जोरात ओरडते, सर थांबा. ईश्वरी आतमध्ये येते आणि अर्णवला म्हणते, सर तुम्ही हे काय करताय? तुमचा राग शांत करा, तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय. पण अर्णव ईश्वरीला जोरात धक्का देतो, तिचा हात झटकतो. त्यामुळे ईश्वरी सुद्धा खूप घाबरते, कारण ईश्वरीने सुद्धा पहिल्यांदाच अर्णवचा असा रुद्रावतार पाहिलेला असतो.
तर इकडे मामी आजीची जपमाळ तिला चांगली करून देते आणि म्हणते, आई मी आता चाललीये. तर आजी म्हणते, तू बाहेर चाललीये ना, मग ईश्वरीला आतमध्ये पाठवून दे. वल्लरी म्हणते, ठीक आहे, पण जाता जाता ती विचार करते, ए ओल्ड लेडी, तुला काय माहितीच नाहीये की ईश्वरी आणि अर्णव हे दोघेसुद्धा घरात नाहीये आणि अर्णव ईश्वरीला घेऊन तिच्या आईच्या घरी गेलाय. आता त्या दोघांची भांडणं सुरू असतील आणि ईश्वरी या घरात परत कधीच येणार नाहीये, त्यामुळे ती तुला दिसणारी नाहीये. पण मी तुला हे सांगू शकत नाही, फक्त थोडा वेळ वाट पहा, अर्णव घरी येतच असेल आणि घरी आल्यावर तो तुला खूप मोठा धक्का येईल, तुला सगळं सत्य सांगेल आणि त्यानंतर या घरात फक्त दुःख असेल आणि माझ्या घरात फक्त आनंदी आनंद असेल, मी मात्र खुश असेल, असा विचार करून मामी खूप खुश होते. पण आजीला मात्र काहीच माहीत नसतं. तर इकडे अर्णव, सुप्रिया आणि ईश्वरी या दोघींना काही बाही सुनावत असतो, तोंडाला येईल ते बोलत असतो. तो म्हणतो, तुम्ही दोघी ही रडण्याची नाटकं बंद करा, चांगलेपणाचा आव आणणं बंद करा आणि खरं खरं सांगा, तुम्ही दोघींनी मिळून हा सगळा प्लॅन बनवला होता ना. आधी तर तुझ्या आईने माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिला मरायला भाग पाडलं आणि मग त्यानंतर तुम्ही दोघींनी प्लॅन बनवला, तुझ्या आईने तुला माझ्या आयुष्यात पाठवलं माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी, हो की नाही? ईश्वरी खूप दुःख रडू लागते. तर सुप्रिया म्हणते, अर्णव तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय. अर्णव म्हणतो, मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही असं का करताय, प्रत्येकाची बाजू असते, तुम्ही माझ्या आईची बाजू ऐकून तरी घ्या की हे सगळं का घडलंय आणि माझा माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे, तिने जाणून बुजून काही केलं नसेल, हा सगळा एक गैरसमज असेल. अर्णव पुन्हा ओरडतो आणि म्हणतो, बस करा तुमची ही नाटकं, हा चांगलेपणाचा आव आणणं, हे खोटं खोटं वागणं, राग येतोय मला या सगळ्यांचा, तोंड बंद ठेवा तुमचं. आणि तो या दोघींनाही गप्प बसवतो. ईश्वरी चिडून म्हणते, सर ऐकून तरी घ्या. सुप्रिया म्हणते, हो अर्णव तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तर अर्णव चक्क सुप्रियाला बोट दाखवतो आणि म्हणतो, गप्प बसा. सुप्रिया आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो की अर्णव हा इतका उद्धटपणे त्यांच्याशी बोलतोय. तेवढ्यात अर्णवला दिसतं की ईश्वरीच्या आईने त्याच्या हातात हा गणपती बाप्पाचा धागा बांधला होता. अर्णव खूप चिडतो, हा धागा हातातून सोडवतो आणि फेकून देतो. ईश्वरी आणि सुप्रियाला जबर धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, मी आता तुमच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाहीये, तुम्ही दोघींनी मिळून माझ्याविरुद्ध खूप मोठं कटकारस्थान केलंय, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय आणि तुम्हाला त्याची फळं भोगावी लागणार आहे, मी तुम्हाला सोडणार नाही, अशी धमकी देऊन अर्णव रागारागाने घराबाहेर निघून जातो. तेव्हा वल्लरी ढसाढसा रडू लागते. माझ्या काळ्या भूतकाळाची छाया माझ्या मुलीच्या संसारावर पडलीये, अभद्र छाया माझ्या मुलीच्या संसारावर पडलीये असं ती म्हणू लागते. ईश्वरी तिला थांबवते, आई रडू नकोस, अर्णव सरांचा गैरसमज झालाय, आपण त्यांचा गैरसमज दूर करूया, स्वतःला दोष देऊ नको.
तर सुप्रिया म्हणते, तू आधी त्यांच्याकडे जा, मी तुला सगळं नंतर सांगेल, पण ते रागाच्या घरात घराबाहेर पडले आहेत, त्यांनी काही जीवाचं बरं वाईट करून घ्यायला नको, जा तू बाहेर. ईश्वरी घराबाहेर जाते. सुप्रिया खूप रडत असते. तर इकडे अर्णव हा रागारागाने बाहेर येतो आणि गाडीचा दरवाजा उघडून गाडीत बसतो. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते आणि म्हणते, थांबा सर, रागारागाने जाऊ नका. अर्णव थांबलेला असतो. तर ईश्वरी गाडीत बसते आणि अर्णव तेथून गाडी पळवतो. तर इकडे सुप्रिया ही आपल्या घरात असते आणि ढसाढसा रडू लागते. आता जे काही घडलं त्याचा तिला जबर धक्का बसलेला असतो. ती रडता रडता म्हणते, शेवटी माझा अभद्र भूतकाळ हा पुन्हा माझ्यासमोर आला आणि त्याची अभद्र छाया आता माझ्या मुलीच्या संसारावर पडतीये. आणि ती खूप रडत असते. ती म्हणते, गणपती बाप्पा, मी असं काय पाप केलंय की तू मला इतकी मोठी शिक्षा देतोय, इतका त्रास देतोय. या सगळ्यामध्ये माझी काहीही चूक नव्हती, तरीही मला याआधी सुद्धा हे सगळं भोगावं लागलं आणि आता इतक्या वर्षानंतर सुद्धा मला तोच त्रास होतोय. म्हणून सुप्रिया खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. तर इकडे आजी ही वल्लरीला विचारते, तू ईश्वरीला का नाही पाठवलं? तेवढ्यात अंजली, मामा सगळे तेथे येतात आणि वल्लरी या सर्वांना सांगते, अरे देवा, मी ईश्वरी आणि अर्णवला संपूर्ण घरभर शोधतीये, पण ते घरात कोठेच नाहीये. हे ऐकून सगळ्यांनाच त्यांची काळजी वाटत असते. वल्लरी म्हणते, ते दोघे भांडले तर नाही ना, रागारागाने घराबाहेर तर पडले नाही ना? तर मामा म्हणतो, वल्लरी असा विचार का करतेस तू की त्या दोघांमध्ये भांडण झालं असेल, दोघे कुठे फिरायला सुद्धा गेले असतील ना? तर वल्लरी म्हणते, मला काय त्या दोघांमध्ये भांडण व्हावं असं नाही वाटत, पण दोघे कुठे बाहेर फिरायला गेले असते तर सांगून गेले असते, ते असं न सांगितल्याशिवाय कधीच जात नाही, म्हणून माझ्या मनात शंका आलीये की ते दोघे भांडले तर नाही ना? तर मामा म्हणतो, असं काहीही नसेल. आजी म्हणते, हो वल्लरी, असं काही नसेल. आणि ती अंजलीला या दोघांना फोन लावायला सांगते. अंजली आधी अर्णवला फोन करते, पण अर्णव फोनच उचलत नाही. मामी मनातल्या मनात विचार करते, लाव अंजली लाव, किती फोन लावायचे तेवढे लाव, पण आता ते दोघे भांडत असतील त्यामुळे फोन नाही उचलणार. आणि मग अंजली ईश्वरीला कॉल करते, पण ईश्वरी सुद्धा फोन उचलत नाही. ईश्वरी सगळ्यांना सांगते की दोघेही फोन उचलत नाहीये, म्हणून सर्वांनाच काळजी वाटते. तर इकडे अर्णव हा खतरो के खिलाडी बनलेला असतो आणि शंभरच्या स्पीडने गाडी पळवत असतो. ईश्वरी त्याला म्हणते, सर शांत व्हा, माझं ऐकून घ्या आणि गाडी एवढ्या जोरात चालू नका, डोकं शांत ठेवा. पण अर्णव तिचं काहीच ऐकत नाही आणि फॉर्म्युला वन रेस सारखी गाडी रोडवर पळवत असतो शंभरच्या स्पीडने. रागारागात तो काय करतोय हे त्यालाही समजत नाही. तर इकडे घरामध्ये खूप टेन्शन असतं. आजी म्हणते, नेमकं काय झालंय मला तर काहीच कळत नाहीये. अर्णव आणि ईश्वरी दोघे कोठे गेले असतील, दोघे फोन का उचलत नाहीये? मामा पुन्हा पुन्हा त्यांना फोन करतो पण दोघेही फोन उचलत नाही. वल्लरी चांगलीच खुश होते आणि म्हणते, ओल्ड लेडी थोडं थांब ना, आता तुझ्यासमोर मोठा धमाका होणार आहे, त्यासाठी तुझे थोडे अश्रू आणि तुझी भीती सांभाळून ठेव.
तर आजीला मात्र खूप भीती वाटत असते आणि ती म्हणते, आज सकाळी जे काही घडलं ना त्यामुळे माझ्या मनात शंका होतीच की नक्कीच असं काहीतरी घडणार आहे. अंजली विचारते, काय घडलं होतं आजी? तर आजी सांगते, आज खूप वर्षानंतर माझी जपमाळ तुटलीये आणि मला असं वाटलंच होतं की हा संकेत आहे आणि नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे. खूप वर्षांपूर्वी अशीच एकदा माझी जपमाळ तुटली होती आणि तेव्हा माझ्या सात्विकाचा संसार मोडला होता, ती हे जग सोडून गेली होती आणि आज सुद्धा तेच घडलंय. आता असं काही अक्रीत घडायला नको असा विचार करून आजी खूप दुःखी होते. पण मामा आणि अंजली तिला समजावून सांगतात, आई अशी काळजी करू नको, असं काहीही नसतं, घाबरू नकोस. पण आजीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे वल्लरी खुश होते. तर इकडे सुप्रिया खूप दुःखी असते, शून्यात पाहत असते आणि झालेलं सगळं आठवून रडत असते. त्याच वेळेस नम्रता आणि ईश्वरीचे बाबा घरी परत येतात. दोघे हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात आणि दोघेही खुश असतात. परंतु घरात येताच त्यांना सुप्रियाचा हा अवतार दिसतो, तिची ही अवस्था दिसते, त्यामुळे दोघांनाही मोठा धक्का बसतो. सुप्रिया ढसाढसा रडत असते. नम्रता तिला विचारते, आई काय झालंय, तू अशी का रडतेस? सकाळी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तर तुझा मूड किती छान होता, मग काय घडलंय सांग ना, आम्हाला खूप भीती वाटतीये. ईश्वरीचे बाबा सुद्धा घाबरतात की सुप्रिया अशी का रडतीये. सुप्रियाला आठवतं की arnav घरी आला होता, त्याने तिला फोटो दाखवला आणि तिला जाब विचारला की तुम्ही या फोटोमध्ये काय करताय? या फोटोमध्ये तुमच्याबरोबर जो माणूस आहे ना तो माझा बाप आहे आणि या फोटोमुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालंय. माझ्या आईच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात, माझ्या अनाथ होण्याला तुम्ही जबाबदार आहात, तुमच्यामुळे हे सगळं घडलंय. आणि हे सगळं आठवून सुप्रिया ढसाढसा रडू लागते. नम्रता तिच्यासाठी पाणी आणायला जाते. सुप्रिया ही तिच्या नवऱ्याच्या पायावर डोकं ठेवते आणि म्हणते, माझा भूतकाळ हा परत आलाय, माझ्या भूतकाळाची अभद्र छाया आता माझ्या मुलीच्या संसारावर पडलीये. हे ऐकून बाबांना सुद्धा मोठा धक्काच बसतो. त्यांना कळतच नाही की सुप्रिया हे काय बोलतीये. त्याच वेळेस नम्रता तेथे येते आणि ती हे सगळं ऐकते, तिलाही मोठा धक्का बसतो. तर इकडे arnav हा जोरात गाडी चालवत असतो आणि अचानक ब्रेक दाबतो. तो गाडी थांबवतो आणि गाडीच्या बाहेर पडतो. ishwari म्हणते, सर तुम्ही शांत व्हा. तर arnav हा तिचा हात खेचून तिलाही गाडी बाहेर काढतो आणि पुन्हा एकदा गाडीत बसतो आणि ईश्वरीला असं भर जंगलात एकटं सोडून तेथून निघून जातो. ishwari खूप घाबरते. arnav अर्धा एक किलोमीटर गाडी पुढे नेतो. मागे वळून पाहतो तर ishwari तेथेच उभी असते. arnav हा पुन्हा एकदा गाडी रिव्हर्स घेतो आणि ishwari जवळ येतो. तो गाडीच्या खाली उतरतो आणि म्हणतो, ishwari मी पुन्हा एकदा तीच चूक करत होतो, कारण मी तुला नाही तर स्वतःला शिक्षा करून घेत होतो. पण माझी यामध्ये काय चूक आहे? तर तुझी आणि तुझ्या आईची चूक आहे. तुम्ही दोघींनी मिळून माझा खूप मोठा विश्वासघात केलाय, मला फसवलंय. मी तुझ्यावर विश्वास ठेवायला लागलो होतो, पण तू माझा विश्वासघात केलाय.
त्यामुळे आता मी तुला तुझ्या पापांची शिक्षा देणार. तुझ्या आईने जे काही केलंय ना त्याची शिक्षासुद्धा तुलाच भोगावी लागणार आहे. आणि आजनंतर तुझ्यात आणि माझ्यात कोणतंही नातं नसेल. जगासाठी आपण नवरा बायको असू, परंतु आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचे कोणतेही संबंध नसतील. आणि तसंही तू म्हणायची ना की आपलं लग्न हे बळजबरीने झालंय, तुझ्या इच्छेविरुद्ध झालंय, आपल्यामध्ये कोणतंच प्रेम नाहीये. मग ते शब्द मी खरे करून दाखवणार. आज नंतर आपल्या नात्यामध्ये कोणतंही प्रेम नसेल, कोणताही आदर नसेल, कोणतीच आपुलकीची भावना नसेल, तुझ्यात आणि माझ्यात कोणताच संबंध नसेल. एका प्रेम नसलेल्या नात्यामध्ये, लग्नामध्ये अडकून राहणं हे किती त्रासदायक ठरू शकतं हे मी तुला दाखवून देणार. तुला या नात्यामध्ये मी सडवणार, तुला कोणतंच प्रेम देणार नाही. हे सगळं ऐकून ईश्वरीला जबर धक्काच बसतो. ईश्वरी अर्णवला समजावण्याचा प्रयत्न करते, अर्णव सर तुमचा गैरसमज झालाय, माझं तुमच्यावर खूप. पण अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो एक शब्दही बोलायचा नाही. आणि तो रागारागाने गाडीमध्ये जाऊन बसतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते केविलवाण्या नजरेने, पण अर्णव मात्र खूप चिडलेला असतो. तर इकडे नम्रता ही सुप्रियाला विचारते, आई काय झालंय मला सांग ना, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस, का रडतेस, तुझा कोणता भूतकाळ, कोणती अभद्र छाया जी ईश्वरीच्या संसारावर पडलीये? पण सुप्रिया तिला काहीच सांगत नाही. नम्रता म्हणते, आई गप्प नको राहूस, काय झालंय मला सांग, मी आता मोठी झालीये, मला सगळं कळतं, सांग मला. पण सुप्रिया म्हणते, नाही नमू, मी तुला काहीच सांगू शकत नाही, तू जा इथून, मला तुझ्या बाबांशी बोलायचंय. तर नम्रता म्हणते, नाही आई, मी नाही जाणार, तू सांग मला. सुप्रियाला खूप राग येतो आणि ती ओरडून म्हणते, नमू जा इथून, मी तुला नाही सांगू शकत, जरी तू मोठी झाली ना तरी तू नाही समजून घेऊ शकत, जा इथून. नम्रताला खूप वाईट वाटतं आणि ती तेथून निघून जाते. सुप्रिया ही बाबांकडे पाहते आणि त्यांना सांगते की माझा काळा भूतकाळ हा पुन्हा एकदा माझ्या समोर आलाय आणि यावेळेस तो फक्त मलाच त्रास देत नाहीये तर आपल्या मुलीच्या संसारावर सुद्धा त्याची अभद्र छाया पडलीये. हे ऐकून बाबांना सुद्धा मोठा धक्का बसतो. त्यांना सुद्धा समजतं की नक्कीच हे ते पंचवीस तीस वर्षांपूर्वीचं प्रकरण आहे जे पुन्हा एकदा उफाळून आलंय आणि त्याची छाया आता ईश्वरीच्या संसारावर सुद्धा पडलीये. सुप्रिया रडत असते, त्यामुळे बाबा खूप घाबरतात. तर इकडे अर्णव हा ईश्वरीवर चिडतच असतो, ओरडतच असतो आणि म्हणतो, यानंतर आपण दोघे फक्त जगासाठी नवरा बायको असणार आणि मी तुला तुझ्या आईबरोबर तू जे मिळून कारस्थान केले ना त्याची शिक्षा देणार. तुला हे सगळं माहीत होतं, तू जाणून बुजून मला फसवलंय, तू आणि तुझ्या आईने हा सगळा प्लॅन बनवलाय. माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त करून तुझं पोट नव्हतं भरलं, तुझ्या आईचं पोट नव्हतं भरलं, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात आला आणि माझ्या आयुष्याची राखरांगोळी केली, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. खूप चांगला बदला घेतलाय तुम्ही, पण आता बदला घेण्याची वेळ माझी आहे. मी तुला शिक्षा देणार, तुझ्या आईला शिक्षा देणार असं म्हणून अर्णव हा गाडीत जाऊन बसतो. ईश्वरी ही खूप दुखावलेली असते. हे सगळं काय घडतंय याचा तिला त्रास होत असतो. ती तेथेच उभी असते. अर्णव जोर जोरात हॉर्न वाजवतो आणि ईश्वरीला गाडीत बसायला सांगतो. ईश्वरी ही रडत रडत नाईलाजाने गाडीत येऊन बसते. अर्णव तिच्याकडे पाहत सुद्धा नाही. ईश्वरी त्याच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहत असते आणि अर्णव हा गाडी पुन्हा पळवतो. फ्रेंड्स, एकूणच अर्णव जो काही रागराग करतोय ते पाहून खूप वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर अर्णवची सुद्धा चूक नाहीये. त्याच्या नजरेसमोर जे आलंय ते पाहून तो हा रागराग करतोय आणि ईश्वरीची सुद्धा काहीच चूक नाहीये, पण ही परिस्थितीची चूक आहे आणि लवकरच या दोघांचा संसार सुखाचा होईल अशीच आपण प्रार्थना करू शकतो. तर इकडे घरी सगळे खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा मामा आकाशला म्हणतो, चल आपण त्यांना शोधायला जाऊया. हे दोघे त्यांना शोधायला बाहेर पडणार. इतक्यात ईश्वरी आणि अर्णव घरी पोहोचतात. अर्णव एकटाच गाडीच्या खाली उतरतो आणि घरामध्ये येतो. तो घरात येताच सगळे त्याला जाब विचारतात, अर्णव कोठे गेला होतास तू, ईश्वरी कोठे आणि तू आमचा फोन का उचलत नव्हता? पण अर्णव एक शब्दही बोलत नाही. मामी विचारते, अर्णव तू एकटाच आलाय का, ईश्वरी कोठे? त्याच वेळेस ईश्वरी गाडीचा दरवाजा उघडते आणि घरामध्ये येते. ईश्वरीला घरी आलेलं पाहून मामीला जबर धक्काच बसतो, कारण मामीची अशी अपेक्षा असते की अर्णव ईश्वरीला घरी परत आणणार नाहीये, पण हे दोघे घरी परत आले त्यामुळे ती खूप चिडते. मामा, अंजली हे सगळे अर्णवला विचारतात, अर्णव काय झालंय, तू का काही बोलत नाहीये, कुठे गेले होते तुम्ही दोघे? पण अर्णव काहीच न बोलता तेथून निघून जातो. तेव्हा ईश्वरीला सगळे विचारतात की काय झालंय, अर्णव एवढा का चिडलाय? ईश्वरी सांगते, आम्ही दोघे बाहेर फिरायला गेलो होतो, पण तेवढ्यात अर्णव सरांना एका क्लायंटचा फोन आला आणि त्या दोघांचे वाद झाले, म्हणून अर्णव सर चिडले आहेत, दुसरं काही नाहीये, तुम्ही काळजी करू नका. मामा म्हणतो, पण मी तुम्हाला दोघांना किती कॉल केले, तुम्ही फोन का नाही उचलले? ईश्वरी सांगते, माझा फोन तर घरीच होता आणि अर्णव सर रागात होते म्हणून त्यांनी फोन नाही उचलला, मी त्यांना पाहून येते असं म्हणून ईश्वरी सुद्धा वर निघून जाते. पण सर्वांना शंका येते की नेमकं काय झालंय, हे दोघे एवढे टेन्शनमध्ये का आहेत? अर्णव त्याच्या रूममध्ये असतो, खूप चिडलेला असतो. ईश्वरी तेथे येते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते, तर अर्णव जोरात तिचा हात झटकतो आणि म्हणतो, don't touch me, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही, मला स्पर्श सुद्धा करायचा नाही. आजपासून आपण फक्त जगासाठी नवरा बायको असो या रूमच्या बाहेर, पण आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल, कोणताही संबंध नसेल आणि तू माझ्यासाठी मेलीस, मी तुझ्यासाठी मेलो हे लक्षात ठेवायचं. ईश्वरीला जबर धक्काच बसतो. अर्णवच्या तोंडून आपल्यासाठी हे शब्द ऐकून तिला खूप वाईट वाटतं. अर्णवने नातं तर तोडलंय, पण आजपासून तू माझ्यासाठी मेलीस हे ऐकून ईश्वरी हादरून जाते आणि रडू लागते. अर्णव तेथून निघून जातो. रात्र होते आणि अर्णव हा चक्क अंगणात बसलेला असतो. त्याने शेकोटी पेटवलेली असते आणि तो दोघांच्या लग्नाचे फोटो या शेकोटीमध्ये जाळत असतो. आपल्या लग्नाच्या सगळ्या कटू आठवणी तो जाळून टाकतो. ईश्वरी बाहेर येते आणि अर्णव हा आपल्या लग्नाचे फोटो जाळतोय हे पाहून ईश्वरीला सुद्धा जबर धक्काच बसतो. तिला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती रडू लागते. तर अर्णव सुद्धा रडत असतो आणि म्हणतो, आई मला माफ कर, ज्या मुलीच्या आईने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तुला आत्महत्या करण्यास भाग पाडलं, तुला मरायला भाग पाडलं, त्या बाईच्या मुलीबरोबर मी लग्न केलं आणि ते लग्न पाहून तुला किती दुःख होत असेल ना. मी माझा भूतकाळ तर नाही बदलू शकत, परंतु मी आता हे फोटो जाळू शकतो. असं म्हणून अर्णव एक एक करून हे सगळे फोटो जाळत असतो, रडत असतो आणि हे सगळं पाहून ईश्वरीलाही वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला किती त्रास होतोय हे मला कळतंय, पण आता मी सुद्धा काहीच करू शकत नाही. ईश्वरी रडू लागते. अर्णव रागारागाने हा सगळा अल्बम जाळात फेकून देतो आणि हे किचनमध्ये असलेली अंजली ऐकते. बाहेर काय चाललंय हा विचार करून ती बाहेर येऊ लागते. अर्णव रडत असतो, ईश्वरी सुद्धा रडत असते. तेवढ्यात अंजली तेथे येते आणि अर्णवला विचारते, अर्णव काय झालंय? अर्णव डोळे पुसतो. अंजली विचारते, तुझा चेहरा असा का दिसतोय आणि तू हे कोणते कागद जाळतोय, नेमकं काय झालंय, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस ते सांग मला. ईश्वरी खूप घाबरते. आता अर्णव सर अंजली ताईला तर काही सांगणार नाही ना, अशी भीती तिला वाटत असते. एकूणच आजचा एपिसोड खरंच खूप दुःखद होता. ईश्वरी आणि अर्णव या दोघांना असं भांडताना पाहून, अर्णवला ईश्वरीवर इतकं चिडताना पाहून खरंच खूप वाईट वाटलं, एवढं मात्र नक्की. मग आता पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मामी खूप चिडलेली असेल आणि विचार करेल अर्णवला सुद्धा सगळं सत्य कळलं, पण दोघांनीही घरातील कोणालाच काही सांगितलं नाही. अर्णवने त्या ईश्वरीला घराबाहेर काढलं नाही, संसार मोडला नाही, पण मी आता घरातील सगळ्यांसमोर हे सत्य आणणार आणि सगळ्यांना कळल्यावर तर या दोघांचा संसार नक्कीच मोडेल. जोपर्यंत ईश्वरी या घराबाहेर जात नाही तोपर्यंत मी सुटकेचा श्वास घेणार नाही, मी निवांत होणार नाही, असा निश्चय वल्लरी करते आणि घरातील सगळ्यांसमोर हे फोटो आणायचे ठरवते. तर दुसरीकडे अर्णव हा चक्क आपला रूममध्ये डिव्हायडेशन करणार आणि ईश्वरीला सांगणार की आजपासून ही बाजू माझी, ती बाजू तुझी, माझ्या बाजूला यायचं नाही, मी तुझ्या बाजूला येणार नाही आणि मला तुझा तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाहीये, तुझा चेहरा माझ्यासमोर आणायचा नाही आणि रूममध्ये असताना एक शब्दही बोलायचा नाही, मला तुझा आवाजसुद्धा ऐकायचा नाहीये. आणि हे सगळं ऐकून ईश्वरी खूप दुःखी होईल आणि रडू लागेल.
मग आता अर्णवने डिव्हायडेशन तर केलंय, दोघांचं नातंसुद्धा मोडलंय, मग आता अर्णव पुढे काय करणार हे तर पाहावं लागेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजकाल ही मालिका आवडते का? ही मालिका पाहताना तुम्हाला सुद्धा वाईट वाटतंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे tuhi re maza mitwa या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.